विचार करा, तब्बल 70 वर्षांपूर्वी म्हणजे 1952 साली एका भारतीय मासिकाने एक मार्गदर्शक दिला होता. कशाबद्दल? तर एक चांगलं आयुष्य कसं जगायचं याबद्दल. आता प्रश्न हा आहे की तो सल्ला आजच्या काळातही तितकाच महत्वाचा आहे का? चला तर मग या जुन्या पानांमधून बघूया काही कालातीत शहाणपण मिळतंय का ते.
हे बघा, अखंड ज्योती मासिकाचं जानेवारी 1952चं मुखपृष्ठ. हे फक्त एक जुनं चित्र नाहीये बरं का. हा जणू काही वेळेच्या मागे घेऊन जाणारा एक दरवाजाच आहे. आणि प्रश्न तोच आहे की 70 वर्षांपूर्वीचं हे ज्ञान आज आपल्याला एक चांगलं आयुष्य घडवण्यासाठी खरंच काही शिकू शकतं का? चला शोधूया.
तर ह्या तत्वज्ञानानुसार चांगल्या जीवनाची जी इमारत आहे ती आपल्या कामांवर किंवा कृतींवर नाही, तर आपल्या विचारांच्या पायावर उभी राहते. सगळ्यात पहिला आणि महत्वाचा टप्पा आहे सद्विचार.
मासिकाचा पहिला धडा आहे सद्विचार, म्हणजेच चांगले विचार. पण हे फक्त पॉझिटिव्ह थिंकिंग नाहीये. एक आकर्षक व्यक्तिमत्व, यश आणि मानसिक शांती, ज्या गोष्टी आजही आपण सगळे शोधतो, त्या सगळ्याचं मूळ इथेच आहे. हा आपल्या वैयक्तिक विकासाचा, आपल्या शख्सियतचा पाया आहे असं म्हटलं. आणि मग हे वाक्य समोर येतं, व्यक्तीचे बाह्य जीवन हे त्याच्या आंतरिक विचारांचे प्रतिबिंब असते. म्हणजे बघा, किती मोठी गोष्ट आहे हे. याचा अर्थ आपलं बाहेरचं जग बदलायचं असेल तर सुरुवात आपल्या आतूनच करावी लागणार आहे.
विचारांनंतर येतात सवयी. आता बघा, जर विचार हे पाया असतील तर सवयी त्या पायावर उभी राहणारे आपल्या व्यक्तिमत्वाची फ्रेमवर्क म्हणजे चौकट आहे. चला आता या दुसऱ्या महत्वाच्या भागाकडे वळूया. आणि मग मासिक तोच प्रश्न विचारतं जो 70 वर्षानंतरही तस्साच्या तसा आहे. जुन्या सवयींपासून सुटका मिळवणं शक्य आहे का? हा प्रश्न आपल्या सगळ्यांनाच कधी ना कधी छळतो, नाही का?
यावर मासिकात एक अगदी साधा, सरळ 4 स्टेप्सचा फॉर्म्युला दिलाय. बघा, पहिली पायरी, सवय ओळखून घ्या. दुसरी, ती बदलायचीच असा पक्का निश्चय करा. तिसरी, जी खूप महत्वाची आहे, त्या वाईट सवयीच्या जागी एक चांगली सवय लावा. आणि चौथी, इच्छाशक्तीच्या जोरावर टिकून राहा. किती सोपं पण जबरदस्त सूत्र आहे, नाही का? म्हणजे यात कोणतीही जादू नाही, फक्त आणि फक्त स्पष्ट कृती.
ओके, तर आता आपण आपल्या आतल्या जगातून बाहेरच्या जगात येऊया. व्यवहार म्हणजेच जगासोबत, लोकांसोबत आपलं वागणं, बोलणं. ही सगळी तत्व इतरांशी असलेल्या आपल्या रोजच्या नात्यांवर कशी लागू होतात ते पाहूया.
मासिकात नात्यांमधल्या वागणुकीवर खूप सुंदर सल्ला दिलाय. म्हणजे मोठ्यांप्रती आदर आणि नम्रता असली पाहिजे, तर जे आपल्यापेक्षा लहान आहेत त्यांच्यासाठी आपण एक आदर्श आणि मार्गदर्शक बनायला हवं. खरं तर हे नात्यांमध्ये संतुलन साधण्याचं किती सुंदर तत्वज्ञान आहे.
आणि हे खूपच इंटरेस्टिंग आहे. 1952 साली कोणत्या गोष्टींना असभ्य मानलं जात होतं, जसं की अपॉइंटमेंटची वेळ न पाळणं, सार्वजनिक ठिकाणी गोंधळ घालणं किंवा वाहतुकीचे नियम मोडणं. आश्चर्याची गोष्ट म्हणजे यातल्या अनेक गोष्टी आजही तंतोतंत लागू होतात.
चला, आता आपण आपल्या व्यक्तिमत्वाच्या इमारतीच्या फायनल टचकडे आलो आहोत. मिठे वचन म्हणजेच बोलण्याची कला. हे असं पॉलिश आहे जे आपल्या संपूर्ण चारित्र्याला एकतर चार चांद लावू शकतं किंवा पूर्णपणे खराब करू शकतं.
हा संदेश बघा, तुमच्या शब्दांमध्ये घडवण्याची किंवा तोडण्याची शक्ती आहे. आपण रोज बोलताना याचा किती विचार करतो? आपले शब्द पूल बांधत आहेत की भिंती, हे तपासावं लागेल.
मग चांगलं बोलणं म्हणजे नक्की काय? मासिकाच्या मते ते गोड, खरं आणि ऐकणाऱ्याच्या फायद्याचं असावं. एखादी कठीण गोष्ट सांगायची असली तरी त्यात कठोरपणा नको. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यात कधीही अपशब्द नसावेत. कारण असं म्हटलंय की अपशब्द हे शस्त्रांपेक्षाही जास्त वेदना देतात.
आता येते सगळ्यात मोठी परीक्षा, कठीणाईया, म्हणजे आयुष्यातल्या अडचणींना सामोरं जाणं. जेव्हा संघर्ष आणि संकटं समोर येतात, तेव्हाच या सगळ्या तत्वांची खरी कसोटी लागते.
आणि अशा संघर्षाच्या क्षणी मासिकाचा हा सल्ला खूपच मोलाचा वाटतो. एका रागावलेल्या व्यक्तीशी वागण्यासाठी नम्र शब्द, शांत मन, संयम आणि प्रेम हाच एकमेव उपाय आहे. आजच्या जगात जिथे वाद लगेच पेटतात, तिथे हे तत्व किती महत्वाचं आहे, नाही का?
आणि यातून एक खूप मोठा मुद्दा समोर येतो. आपलं खरं चारित्र्य हे चांगल्या, सोप्या काळात नाही दिसत, तर ते सगळ्यात कठीण काळात आपण किती सचोटीने आणि धैर्याने वागतो यातून सिद्ध होतं.
या मासिकात आपल्याला ही मशाल किंवा ज्योती वारंवार दिसते. हे कशाचं प्रतीक आहे? तर ज्ञान आणि प्रकाशाचं. यातून हेच सूचित होतं की हा 70 वर्ष जुना सल्ला वाचकांना एका चांगल्या आयुष्याकडे नेणारा एक मार्गदर्शक प्रकाश होता.
तर या 70 वर्ष जुन्या ज्ञानाच्या प्रकाशात एक प्रश्न मात्र नक्कीच उरतो. आजच्या काळात एका चांगल्या जीवनाची रचना नेमकी कशी असावी? विचार करण्यासारखी गोष्ट आहे.